हाय यूट्यूब फॅमिली, लाईव्हमध्ये स्वागत आहे. चला, जे कोणी नवीन आहे त्यांनी आपल्या लाईव्हला पटपट जॉईन व्हा, लाईव्हला लाईक करा. चला पटपट जॉईन व्हा. चला जॉईन व्हा पटपट. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांना. सर्वांचे जेवण झाले का? नक्कीच यूट्यूब फॅमिलीस कळवा. चला पटपट जॉईन व्हा.
चला जॉईन व्हा. नवीन असणारे पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. सबस्क्राईब केला तरच आपल्याला कमेंट येतील. चला पटपट कमेंट करा, जॉईन व्हा लाईव्हमध्ये, स्वागत आहे. चला पटपट जॉईन व्हा, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. हे पहा, मस्त पापड लाटणं चालू आहे. चला जॉईन व्हा पटपट. जे कोणी नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईव्हला लाईक करायची आहे आणि छानशी कमेंट करायची आहे. चला पटपट जॉईन व्हा. चला पटपट जॉईन व्हा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि छानशी कमेंट करा लाईव्हमध्ये. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. चला पटपट जॉईन व्हा. ज्यांचे कुणाचे चॅनल आहेत त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या शॉर्ट व्हिडिओवरती कमेंट सोडायची आहे. तुम्हाला रिटर्न सबस्क्राईब केलं जाईल. चला पटपट जॉईन व्हा. स्क्रीनवरती टच करायचं आहे, लाईव्हला होऊन जाईल.
नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, हर हर महादेव. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, हर हर महादेव. नमस्कार दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. हे पहा, उडदाचे पड करणं चालू आहे. मुलं शाळेत गेल्यानंतर चालू आहे करण्यासाठी. चला पटपट जॉईन व्हा आणि कुणाकुणाला हे उडदाचे पापड आवडतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कोण्या ताईचे करायला सुरुवात झालेली आहे उन्हाळी कामं ते पण सांगा. चला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईव्हला लाईक करा आणि छानशी कमेंट करा. चला पटपट जॉईन व्हा. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये सर्वांचं. ज्या कुण्या ताई दादांचं आपलं चॅनल आहे यूट्यूबला त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतर शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा. ते मी रिटर्न नंतर तुम्हाला आपली लाईव्ह संपल्या दोन अडीच घंट्याला करेल, कारण की ते सबस्क्राईब राहिल्या जातं म्हणून. चला पटपट जॉईन व्हा. स्वागत आहे लाईव्हमध्ये. एकमेकांना सपोर्ट प्रत्येकाच्या छोट्या यूट्यूब चॅनलला केला पाहिजे. प्रत्येकाचे चॅनल ग्रो जर सपोर्ट केला तर होतील. चला पटपट जॉईन व्हा. स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, छानशी कमेंट करा. चला पटपट जॉईन व्हा लाईव्हमध्ये. स्वागत आहे.
चला जॉईन व्हा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. कुणाकुणाचे आपल्या उन्हाळी कामाला सुरुवात झालेली आहे हे पण सांगा. लाईव्हला लाईक करा. जे कोणी नवीन आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला आता आपल्याला हे पापड लाटून घ्यायचं आहे. उडदाचे पापड आहेत हे. हे असे इकडं लाटून टाकलेले आहेत न्यूजपेपरवरती मी. ह्याच्यामध्ये लाटे आहेत. चला पटपट जॉईन व्हा. स्वागत आहे लाईव्हमध्ये. जेवण झालं का सर्वांचं? चला बोला, पटपट जॉईन व्हा लाईव्हमध्ये, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जे कोणी नवीन आहेत ताई दादा जॉईन व्हायचं आहे पटपट पटपट लाईव्हला. स्वागत आहे सर्वांचं.
नमस्कार, जे कोणी ताई दादा आहेत त्यांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. चला पटपट लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जेवण झालं का सगळ्यांचं? चला लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, छानशी पटकन कमेंट करा. पटपट जॉईन व्हायचं आहे. हे पा मस्तपैकी उडदाचे पापड लाटायला सुरुवात झालेली आहे. साठी पा मस्तपैकी लिज्जत पापड मिरीच लाटत आहे. चला जॉईन व्हा, लाईव्हमध्ये स्वागत आहे.
जे कोणी नवीन ताई दादा आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईव्हला लाईक करायची आहे, छानशी कमेंट करायची आहे. चला पटपट जॉईन व्हा. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. चला पटपट जॉईन व्हा, स्वागत आहे. आपली लाईव्ह कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहत आहे नक्कीच मला कमेंट करून सांगा, कोण्या जिल्ह्यातून पाहता ते, कोणता जिल्हा आहे किंवा कोणचं गाव आहे नक्की सांगा.